प्रश्न पहिला, अरबी समुद्राची राणी असे कोणत्या बंदरास म्हटले जाते? Option 1 Kandla, option 2 Mumbai, option 3 Nhava Sheva, option 4 Kochi. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 कोची. तर केरळमधील कोची या बंदरास अरबी समुद्राची राणी असे म्हटले जाते. तसेच पेट्रोलियमच्या आयातीसाठी देखील कोची बंदर प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा, उच्च प्रतीचा लिग्नाइट कोळसा खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतो? Option 1 Madhya Pradesh, option 2 Tamil Nadu, option 3 Rajasthan, option 4 Karnataka. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 तामिळनाडू. तर तामिळनाडू राज्यातील नेवेली या ठिकाणी उच्च प्रतीचा लिग्नाइट कोळसा आढळतो. पुढचा प्रश्न आहे, लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? ऑप्शन 1 जांभी मृदा, ऑप्शन 2 गाळाची मृदा, ऑप्शन 3 तांबडी मृदा, ऑप्शन 4 काळी मृदा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 1 जांभी मृदा. मलाक्काची सामुद्रधुनी कोणत्या दोन महासागरांना जोडते? ऑप्शन 1 जावा समुद्र आणि हिंदी महासागर, ऑप्शन 2 हिंदी महासागर आणि दक्षिण चीनी समुद्र, ऑप्शन 3 भूमध्य समुद्र आणि काळा समुद्र, ऑप्शन 4 उत्तर समुद्र आणि बाल्टिक समुद्र. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 हिंदी महासागर आणि दक्षिण चीनी समुद्र. जगदंब कुष्ठ निवास या संस्थेची स्थापना कोणत्या समाज सुधारकाने केली? Option 1 Ganesh Vasudev Joshi, option 2 Ramabai Ranade, option 3 Nana Shankarseth, option 4 doctor Shivajirao Patwardhan. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन. पुढील प्रश्न आहे, वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा उत्सव भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? Option 1 Mizoram, option 2 Odisha, option 3 Assam, option 4 Goa. उत्तर आहे ऑप्शन 4 गोवा. तर गोवा या राज्यात वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा उत्सव साजरा केला जातो. प्रसिद्ध रामेश्वर मंदिर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? Option 1 Tamil Nadu, option 2 Karnataka, option 3 Uttar Pradesh, option 4 Delhi. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 1 तामिळनाडू. तर तामिळनाडू राज्यातील रामेश्वर या ठिकाणी रामेश्वर मंदिर स्थित आहे. कलेचे माहेरघर म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? Option 1 Italy, option 2 Russia, option 3 Sweden, option 4 America.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 रशिया. तर रशिया या देशाला कलेचे माहेर घर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, खाजगीकरण आणि जागतिकीकरण धोरण कोणत्या प्रधानमंत्र्याने जाहीर केले? Option 1 doctor Manmohan Singh, option 2 Lal Bahadur Shastri, option 3 Pandit Jawaharlal Nehru, option 4 PV Narasimha Rao. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 PV Narasimha Rao. उत्तर दक्षिण कॉरिडॉर आणि पूर्व पश्चिम कॉरिडॉर हे दोन्ही रस्ते खालीलपैकी कोणत्या शहरात एकत्र मिळतात? Option 1 Surat, option 2 Kolkata, option 3 Jhansi, option 4 Jodhpur. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 3 झाशी. विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म कोणत्या वर्षी कोणत्या ठिकाणी झाला? ऑप्शन 1 23 एप्रिल 1870 कुंभोज या ठिकाणी, ऑप्शन 2 23 एप्रिल 1873 जमखंडी या ठिकाणी, ऑप्शन 3 25 मार्च 1856 निफाड या ठिकाणी, ऑप्शन 4 15 मार्च 1858 मांजरी या ठिकाणी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 23 एप्रिल 1873. तर जमखंडी या ठिकाणी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म झाला. पुढील प्रश्न आहे, कोणत्या परिषदेत जमलेल्या हजारो दलितांना संबोधताना शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख करून देताना हा तुमचा भावी नेता असे म्हटले? Option 1 Mangaon, option 2 Mahad, option 3 Nagpur, option 4 Belgaum. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 1 माणगाव. पंचहौद मिशन प्रकरणी विवेकाविरुद्ध जाऊन प्रायश्चित घेऊन समाज सुधारणेच्या तत्वज्ञानास कोणी धक्का दिला? Option 1 Balshastri Jambhekar, option 2 Dattoba Salvi, option 3 न्यायमूर्ती रानडे, ऑप्शन 4 सरदार पटेल. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 3 न्यायमूर्ती रानडे. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने अमेरिकेतील भारतीय स्वतंत्रता पक्षाच्या उपक्रमात पीर खान या नावाने सक्रिय भाग घेतला होता? Option 1 Vinayak Damodar Savarkar, option 2 Narsingh Chintaman Kelkar, option 3 Pandurang Sadashiv Khankhoje, option 4 Rambihari Bose. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 3 पांडुरंग सदाशिव खानखोजे. माहितीच्या अधिकाराचा कायदा सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या देशात अस्तित्वात आला? Option 1 Nigeria, option 2 Sweden, option 3 Australia, option 4 Germany.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 स्वीडन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.